हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचे, मैत्रिणीचे मनापासून ताईंनो खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे तीन दिवसाचे, तर तीन दिवसाचे थोडं थोडं मी व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तीन दिवसाचं म्हणजे बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार, तर तीन दिवसाचं रुटीन तुम तुम्हाला व्हिडिओ येत आहे. जास्त काही मोठा नाही केला, जेवढा जमला तेवढाच केला. आणि तब्येतही खूप खराब झाली होती माझी. मंगळवारी खूप दगदग वगैरे झाली होती. तर मला ना तब्येत खूप म्हणजे खूप खराब झाली होती, डोकं खूप दुखत होतं, त्यामुळं मला ना ब्लॉग शूट करणं काही जमलंच नाही. तर मी रेसिपी शूट केलेल्या आहेत, नक्कीच तुम्हाला आवडतील. नक्की व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशाच आपल्या रेसिपी, ब्लॉग किंवा शॉर्ट व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकेन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोचण्यास मदत होईल. तर बुधवारचं संध्याकाळचं रुटीन आहे. कोळंब्या वगैरे घेतल्या होत्या, तर मुलांना आणि ह्यांना कोळंब्याची अशी भाजी आवडती, मस्त अशी कोळंबीची ग्रेव्ही केली होती, मस्त मसालेदार. बघू शकताय, भरपूर असा म्हणजे मोठा असे दोन कांदे कापलेले, दोन ते तीन कांदे बारीक कापून घेतले, दोन ते तीन टमॅटो कापून घेतले. छान तेलामध्ये मी कांदा लाल करून घेतला, नंतर टमॅटो घातले, अद्रक लसूण पेस्ट आणि जेवढे मसाले आपल्या डब्यामध्ये किंवा घरामध्ये अवेलेबल असतील ते मसाले घालायचे. तर मी इथं फक्त हळद आणि लाल तिखट मसाला घातला होता आणि कोथिंबीर घातलेली भरपूर अशी, आणि छान असं एकजीव करून घेतलं सर्व. ग्रेव्ही छान अशी करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये धुवून हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. फ्रीझरमध्ये कोळंब्या होत्या, त्या कोळंब्या घातल्यानंतर छान असे परतून घेतली भाजी, मस्त अशी भाजी झाली होती, बघू शकताय. आणि इथं मी मग चिकन आणलं होतं, तर चिकनचं कालवण वगैरे काही नाही केलं, मला चिकन फ्राय करायचं होतं. तर खिचडीचा भात टिफिनमध्ये खिचडीचा भात आज त्यांना पाहिजे होता, मग खिचडीचं भात, लोणचं, पापड पहिलं टिफिनचं आवरून घेतलं, नंतर मग हे बनवलं सर्व. तर की चिकन पहिलं शिजवून घेतलं, नंतर मॅरिनेट केलं.
मैदा, कॉर्नफ्लॉवर, हळद थोडीशी, लाल तिखट, मीठ आणि कलर घातला आणि छान असं मस्त मिक्स केलं आणि शिजून घेतलेलं याच्या अगोदर. नंतर मग मी हे सर्व मॅरिनेट केलं आणि मग फ्राय करून घेतलं, चिकन तळून घेतलं आणि मस्त असं शेजवान चटणीसोबत खाल्लं. आणि तिकडं तुम्हाला दाखवलं मी थोडंसं ना चिकनचं कालवणही केलं, दोन तीन पीस त्याच्यात घातले आणि फक्त आयत्या मसाल्याचंच केलं, म्हणजेच कांदा, टॅमॅटो. नक्की असं करून बघा एक एक वेळेस खूप छान होतं. लाईट वगैरे गेली किंवा मसाला वगैरे टाईम नाही आपल्याला अवेलेबल नाही, ताबडतोब म्हणजे अर्जंटमध्ये करायचं आहे. तर चिकन शिजून फक्त भरपूर असे कांदे, टॅमॅटो, लाल तिखट, गरम मसाले वगैरे, चिकन मसाला वगैरे टाकून मी एकदम साध्या पद्धतीने केलेलं आहे. तर असं मी केलं होतं. आणि आवाज तुम्हाला थोडासा माझा हे येत असेल, बरोबर येत नसेल ताईनो. आमच्या इथं आज भरपूर असा पाऊस आहे. आज शनिवारी व्हिडिओ एडिटिंग करत आहे, तर भरपूर असा सकाळपासून पाऊस आहे. आठ ते साडेआठ, आठ साडेआठ वाजल्यापासून आमच्या इथे पाऊस आहे. तो थांबायचं नावच घेत नाही. आत्ता एक दोन मिनिटापूर्वी थांबलेला, परत चालू झालेला आहे. भरपूर पाऊस आहे, जोरातच आहे. आणि उद्यापासून श्रावणही लागत आहे. आज आज संध्याकाळी आमोशा, म्हणजे आज दुपारपासून आमोशा सुरू होत आहे. ती उद्या संध्याकाळी संपणार आहे, म्हणजे पाच साडेपाच असं काहीतरी टाईम ॲडजस्ट माहीत नाही मला, कारण की मी आता व्हिडिओ एडिटिंग करत आहे. तर उद्या संध्याकाळपर्यंत दुपारच्या नंतर आमोशा संपत आहे. तर आपल्याला उद्या दीप अमावस्या उद्या आहे, तर उद्या आपल्याला दिव्यांची पूजा वगैरे पण करायची आहे. मी तो व्हिडिओ पण नक्की शूट करेन आणि अपलोड करेन नंतर. तर हे बघू शकता, हे गुरुवारचं रुटीन आहे ताईंनो. तर गुरुवारी तुरीची डाळीचं वरण केलं होतं, भात, भेंडीची भाजी आणि चपात्या केल्या होत्या. तब्येत ठीक नसल्यामुळे मी गोड वगैरे काहीच केलं नाही. पूजा वगैरे केली होती, पोथी वगैरे वाचली, पण शुक्रवारी मला पूजा करायला जमली नाही. शुक्रवारी माझी तब्येत खूप खराब झाली होती. शुक्रवारी ना खूप म्हणजे अशक्तपणा पण आला होता, पोट खराब झालं होतं. पुरणपोळी वगैरे खाल्ल्यामुळे ना, पुरणपोळी असं म्हणतात जड आहे, त्याच्यामुळे ना पुरणपोळी खाल्ल्यामुळे माझं पोट पण खराब झालं होतं आणि तब्येत पण मग खूप डाऊन झाली होती. तर काल दिवसभर काम करून मी झोपूनच होते, तर पूजा वगैरे काहीच केली नाही संध्याकाळची मी वैभवलक्ष्मीची. मग साडेसातच्या नंतर आठ वाजता मी स्वयंपाकाला लागलेले आहे. आणि हे गुरुवारचं रुटीन आहे. भेंडीची भाजीला फोडणी करत आहे. मस्त अशी भेंडीची भाजी मी आज भाजून घेतलेली. पहिली मी अशाच प्रकारे भेंडीची भाजी करत होते. तर भेंडीची भाजी मस्त अशी तेलामध्ये परतून घेतलेली आहे, पूर्णपणे त्यातला चिकटपणा काढून घेतलेला आहे, बघू शकताय. मस्त अशी परतून घेतलेली भेंडीची भाजी आणि नंतर फोडणी केलेली, खूप छान झाली. थोडीशी ना गोड वाटत होती भाजी. काय काय वेळेस बघा भेंडीची भाजी ना आपण जास्त जेव्हा करतो ना, तर ही पावणा किलो भेंडीची भाजी होती, तर त्यावेळेस कधी कधी ना गोडसर असं हे होतं आणि माझ्याकडनं थोडं मीठ पण कमी पडलं होतं. तर मीठ कमी पडल्यामुळं ना ती अजूनच गोड लागत होती. पण नंतर समजलं तर म्हणजे ठीक आहे आता. आणि मग इथं मस्त अशी भाजी खूप छान झाली होती, फक्त थोडासा गोडसर असा वाटत होता, मीठ कमी पडल्यामुळे थोडंसं तो गोडसरपणा जास्त झाला होता.
तरी पण ठीक होती खाण्या म्हणजे खाता येईल अशी होती, एवढी पण गोड नव्हती. पण आपल्याला थोडं खाता समजतं ना की भाजी थोडीशी गोड अशी वाटत आहे. तर ठीक आहे. तर मुलांना असं वाटलं की मी साखर वगैरे घातली की काय. आर्य विचारत होता आर्य मला, मम्मी गोड कशी साखर घातली का? म्हणले नाही साखर नाही, तर भाजीत कोण साखर घालेल का सांगा. तर मुलांना लगेच डाऊट येतो. माझं कसं थोडं वेगवेगळे प्रकार चालू असतात ना, तर थोडंसं वेगळं झालं की त्यांना असं वाटतं ना, मम्मीने याच्यात हे टाकलं असेल किंवा त्याच्यात ते टाकलं असेल. लगेच म्हणजे टीका करायला सुरुवात असते त्यांची, मुलांची म्हणा त्यांची म्हणा. तर ठीक आहे, होतच राहणार असं. तर गोड भाजी झाली म्हणून असं वाटलं की साखर वगैरे घातली काय, पण नाही साखर नाही. काय काय वेळेस होती बघा भेंडीची भाजी पण गोड होती काय काय वेळेस. आणि कशी गोड होती काय ते तर मला पण माहीत नाही, पण होती. भरपूर वेळेस असं झालेला आहे प्रकार. तर आणि इथं बघू शकताय. आणि मीठ पण थोडंसं कमीच होतं. तर मस्त अशी भाजी टाकली होती. आणि आता चपात्या वगैरे करायच्या होत्या. गुरुवारचं रुटीन आहे, जास्त काही शूट केलं नाही तरी पण भरपूर असा व्हिडिओ मोठा झालेला आहे. साडेआठ मिनिटाचा तरी मला असं वाटतं व्हिडिओ झालेला आहे. आणि आज चपात्या वगैरे झालेल्या आहे, बघू शकताय. टिफिन वगैरे पण पॅक केली. आणि नारळ आहे सर्व देवीचे वगैरे नारळ होते, ओटी वगैरे भरलेले, मंदिरात नेलेले, ते अर्धे अर्धे आणले होते, प्रसाद वगैरे आणला होता, अर्धा तिकडे ठेवला, मिरच्या वगैरे तळल्या होत्या. हो, तर मिरच्या पण खाल्ल्या मी तळलेल्या, तर अजून माझं पोट हे झालं, खराब झालं, त्याच्यामुळं तर अजूनच झालं. आणि मग तर मी ह्याची ना आता रेसिपी बनवणार आहे ताईंनो, ओल्या खोबऱ्यापासून मिठाई, अशी मस्त अशी मिठाई बनवणार आहे. आता रक्षाबंधन येत आहे, नागपंचमी आहे, रक्षाबंधन आहे, परत पंधरा ऑगस्ट आहे, गणपती येत आहे. तर मस्त अशा ना आपण मिठाया करतो घरामध्ये. कधी कधी आपण काय होतं बाहेरून आणतो, तर घरच्या घरी पण अशा कमीत कमी साह्यामध्ये आणि कमीत कमी वेळामध्ये आपल्याला मिठाई कशी बनवायची की एकदम टेस्टी, एकदम हलवाई स्टाईलमध्ये, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. बघायचे असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि लवकरच आता म्हणजे तुम्ही खोबरं बघितलं असेल, लवकर म्हणल्यावरती म्हणजे लवकर म्हणल्यावर खोबरं तर आपल्याला असं ठेवता येत नाही की फ्रीजमध्ये ठेवायचं, मग ते खराब होणार. तर मी असं ठेवणार नाही आहे, पण आजच्या दिवस तर ठेवणार आहे, कारण आज थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळं ना मी ठेवलं होतं गुरुवारी, पण शुक्रवारी हे खोबऱ्याचं मी शुक्रवारी रात्रीच मी खोबऱ्याचं बारा साडेबारा वाजेपर्यंत खोबऱ्याचं मला जे काय बनवलं ते मी बनवलं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट.